लोकनेते स्व.गोपीनाथरावजी मुंडे यांच्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर देवराव कराळे यांनी राबवलेला हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद आहे. स्व.गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त आडगाव सर्कलमध्ये शालेय साहित्य वाटप. डॉक्टर देवराव कराळे यांचा स्तुत्य उपक्रम. देवसडी येथील विद्यार्थी आनंदित. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंटाळे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीचे औचित्य साधून जिंतूर तालुक्यातील आडगाव सर्कल अंतर्गत येणाऱ्या देवसडी येथे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. आडगाव सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य आणि डॉक्टर देवराव कराळे सोनोग्राफी सेंटर जिंतूरचे संचालक डॉक्टर देवराव कराळे यांच्या वतीने हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. शिक्षणाची ओढ आणि सामाजिक बांधिलकी. ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. हीच बाब लक्षात घेऊन मुंडे साहेबांच्या विचारांचा वारसा पुढे नेत डॉक्टर कराळे यांनी विद्यार्थ्यांना वह्या, पेन आणि इतर शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. केवळ जयंती साजरी न करता समाजातील शेवटच्या घटकातील विद्यार्थ्याला मदतीचा हात दिल्याबद्दल संपूर्ण तालुक्यातून त्यांचे कौतुक होत आहे. मान्यवरांची उपस्थिती. देवसडी येथे आयोजित या कार्यक्रमाप्रसंगी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्व मुंडे साहेबांच्या स्मृतींना उजाळा दिला. डॉक्टर देवराव कराळे यांनी राबवलेल्या या उपक्रमामुळे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थित डॉक्टर देवराव कराळे, भावी जिप सदस्य तथा संचालक, डॉक्टर कराळे सोनोग्राफी सेंटर, जिंतूर, देवसडी गावचे सरपंच व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक व मोठ्या संख्येने विद्यार्थी. गोरगरीब विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हीच स्व मुंडे साहेबांना खरी श्रद्धांजली आहे. ग्रामीण भागातील मुलांनी जिद्दीने शिकावे यासाठी आम्ही सदैव पाठीशी आहोत.